श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पितरपाठाला सुरुवात झालेली आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे अगदी तिथीनुसार श्राद्धाचे प्रकार आणि त्याचे फायदे. तर यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांच्या स्मरणाचा काळ आहे. या काळात त्यांना आदराने आठवून त्यांच्यासाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान आणि दानधर्म केल्याने आपल्या कुटुंबाला नक्कीच बघा सुख शांती मिळते आणि पितृदोष देखील आपला कमी होतो. असे आपले पिढ्याना पिढ्या आपल्या पूर्वजांनीच म्हणजे आपल्या घरातील मोठ्या व्यक्तीच आपल्याला सांगत आलेले आहेत आणि आपण त्याप्रमाणे अगदी करत आहोत. तर बघा, आता आपण जे काही समजा पितरांसाठीच्या सेवा आहेत त्या तर करतच आहोत. कारण की बघा, या पितरपाठाच्या सोळा दिवसाच्या काळामध्ये पितरांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान आणि ब्राह्मण भोजन केलं जातं आणि पितृपक्षात पूर्वजांना नैवेद्य दाखवून दानधर्म करून त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. त्यामुळे आपल्या कुटुंबात सुख शांती नांदते आणि पितृदोष देखील कमी होतो. आता आपण अगदी आज सोळा दिवस हा पितरपाठाचा काळ असतो. म्हणजे बघा, तर प्रत्येक तिथीला वेगळा पितर किंवा विशेष योग असतो, त्याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर आता श्राद्धाचे प्रकार आणि तिथीनुसार बघणार आहोत. त्यातील पहिला आहे बघा एक नंबरचं प्रतिपदा श्राद्ध, मातृपितर अकाली मृत्यू पावलेले आणि याचा फायदा असा आहे अकाली मृत्यू झालेल्या आत्म्यांना शांती मिळते. त्यानंतर बघा नंबर दोन आहे द्वितीया श्राद्ध, बहीण, मुलगी वा लहानपणी मृत्यू झालेले, त्याचा फायदा असा होतो लहान आत्म्यांना गती मिळते. आता नंबर तीन आहे बघा तृतीया श्राद्ध, सावत्र आई, काकी इत्यादी, त्याचा फायदा बघा स्त्री पित्रांना तृप्ती मिळते. आता जो समजा नंबर चार आहे बघा चतुर्थी श्राद्ध, लहान वयात निधन झालेले पित्र, त्याचा फायदा अल्पायू आत्म्यांचे दोष कमी होतात. नंबर पाच पंचमी श्राद्ध, आजी आणि मोठ्या आई, फायदा होतो आपल्याला बघा मातृकुळातील आशीर्वाद मिळतात. सहा नंबर षष्टी श्राद्ध, दत्तक मुले, दत्तक पित्र, दत्तक परंपरेतील पित्र सुखी होतात.
नंबर सात आहे सप्तमी श्राद्ध, मामे काकांचे आत्मे. याचा फायदा बघा आपल्याला होतो, नातलग पित्र जे आहेत ते आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. नंबर आठ आहे अष्टमी श्राद्ध, दीर जावई बहिणीचे पती आणि याचा फायदा होतो जावई व सासरच्या पितरांना शांती लाभते. नंबर नऊ आहे नवमी श्राद्ध, पत्नीचे श्राद्ध, फायदा पत्नीच्या आत्म्यास तृप्ती. नंबर दहा आहे बघा दशमी श्राद्ध, गुरु आचार्य, याचा फायदा गुरुकृपा व ज्ञानप्राप्ती होते. नंबर अकरा आहे एकादशी श्राद्ध, संन्यास घेतलेले किंवा धार्मिक पुरुष, याचा फायदा होतो आपल्याला जे काही आपलं धार्मिक पुण्य आहे ते वाढतं. नंबर बारा आहे बघा द्वादशी श्राद्ध, मृत झालेली मुले, त्याचा फायदा आपल्याला बाल आत्म्यांना मोक्ष मार्ग. नंबर तेरा त्रयोदशी श्राद्ध, अकस्मात मृत्यू समजा अपघात आत्महत्या, याचा फायदा अशांत आत्म्यांना शांती लाभणं. नंबर चौदा आहे चतुर्दशी श्राद्ध, युद्धात हिंसेत मृत्यू झालेले, याचा फायदा रौद्र मृत्यू झालेले आत्मे शांत होतात. नंबर पंधरा आहे बघा अमावस्या श्राद्ध म्हणजेच सर्व पित्रे अमावस्या सर्व पित्र, याचा फायदा सर्व पूर्वज समाधानी होतात. आणि महालय श्राद्ध म्हणजे संपूर्ण पक्ष, प्रत्येक तिथीला आपापल्या कुळातील पितरांना आता त्याचा फायदा होतो, संपूर्ण वंशाला पितृकृपा मिळते. एकूण बघा सोळा मुख्य श्राद्ध असतात, पण प्रत्यक्षात बहुतेक लोक एकच श्राद्ध म्हणजे सर्व पित्रे अमावस्याला करतात. त्याने बघा सर्व पितरां तृप्त होतात आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतो. आता श्राद्ध किंवा पितृपक्षात पितरांना जीव घालणे, पिंडदान व ब्राह्मण भोजन हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. पितरांना जीव घालण्याची वेळ बघा दुपारी भोजन घालणे योग्य. बघा पितरांचा कालखंड म्हणजे मध्यान्ह, सकाळी अकरा ते दुपारी एक पर्यंतचा वेळ असतो. या वेळेला पिंडदान, तर्पण व ब्राह्मण भोजन करणे सर्वात शुभ मानले जाते. सकाळी उपवास, श्राद्ध करणारे व्यक्ती म्हणजे घरातील कर्ता माणूस सकाळी स्नान करून उपवास करून विधी करतात. पितरांचे भोजन घालून ब्राह्मणांना अन्नदान केल्यानंतरच ते स्वतः भोजन करतात. आणि रात्री श्राद्ध निषिद्ध म्हणजे सूर्यास्तानंतर किंवा रात्री श्राद्ध करणे शास्त्रात मान्य नाही. आता बघा पितरांना आपण म्हणजे काय जेवू घालणं का कोणता सात्विक आहार द्यावा, तर त्यामध्ये बघा भात, वरण, पुरी, पोळी, शाकभाजी, खीर, दूध, तूप, पंचपक्वान्न आणि कांदा लसूण शक्यतो टाळावा. तूप, तीळ, मध, गूळ यांचा समावेश विशेष करून पितरांच्या आहारात शुभ मानला जातो. म्हणजेच बघा पितरांना दुपारच्या वेळीच जेवू घालावे आणि सगळ्यात अगोदर त्यांचे समाधान करून मगच आपण कुटुंबातील प्रत्येक सदस्यांना भोजन करावे. आता पितरांना जेवू घालण्याचा कोणता दिवस आणि कोणता, आता श्राद्धाचे बघा सोळा दिवस, प्रतिपदा ते अमावस्या असतात, पण त्यातला कोणता दिवस निवडायचा हे कुटुंबातील मृत व्यक्तीच्या निधनाच्या तिथीनुसार ठरते.
आता दोन पद्धती आहेत, वर्षश्राद्ध, तिथी श्राद्ध. आपल्या घरात ज्या व्यक्तीचे निधन झाले त्या तिथीला जसे प्रतिपदा, द्वितीया, तृतीया दरवर्षी श्राद्ध केले जाते. उदाहरणार्थ आईचे निधन आषाढ शुद्ध पंचमीला झाले असेल तर पितृपक्षातल्या पंचमी तिथीला तिचे श्राद्ध. महालय सर्व पित्रे अमावस्या जर प्रत्येक तिथीप्रमाणे वेगवेगळे श्राद्ध करता आले नाही तर फक्त शेवटच्या दिवशी सर्व पित्रे अमावस्येला श्राद्ध केल्याने सर्व पित्र तृप्त होतात. म्हणून बहुतेक बघा फक्त अमावस्येलाच पितरांना जीव घालतात. म्हणजे ज्यांना वेळ सुविधा आहे ते प्रत्यक्ष निधन तिथीनुसार श्राद्ध करतात. बाकी सध्याच्या धावपळीच्या काळामध्ये सगळेच बघा सर्व पित्रे अमावस्याला पित्र जीव घालतात आणि सर्व पित्रे अमावस्याला जीव घातल्याने सर्वच पित्र तृप्त होतात आणि आपल्याला त्यांचा नक्कीच आपल्या कुटुंबाला कृपा आशीर्वाद मिळतो. बघा अशा प्रकारे आपण पितृपक्षाला तर सुरुवात झालेली आहे, पण श्राद्धाचे प्रकार आणि तिथीनुसार त्याचे फायदे देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.